आज जिजाबाई पुण्यतिथी, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. हिंदवी स्वराज्य संस्थापन श्री छत्रपती शिवाजी महाराज व मा जिजाऊ यांना शतशः नमन. फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला सुद्धा माझे नमन. श्री छत्रपती शिवाजी जयंतीनिमित्त त्या ठिकाणी जमलेले श्रोते, आई वडील, त्यांनाही माझं विनम्र अभिवादन. वाढवा वाढवा स्त्रीची शान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. महती स्त्रीची जगात थोर, दोन्ही कुळांचा करी उद्धार. किती कुळाचा मुलगी जर जन्माला आली ना तर दोन कुळाचा उद्धार होत असतो. आणि मुलगी जर जल मुलगा जर जन्म एकाच कुळाचा, पण जर का मुलगी जन्माला आली तर आमच्या महिला एकत्र येतात, मावल्या गोळा शिवाय काट्टीच झाली ग बाई. असं का? मला हे म्हणायचं आहे, मुलामध्ये आणि मुलीमध्ये भेद व्हायला नको. आपण समान वागलं पाहिजे, समान दर्जा दिला पाहिजे, नाही काय? महती स्त्रीचे जगात थोर, दोन्ही कुळांचा करी उद्धार. मुलीला मुलाचे द्या हो स्थान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. वाढवा वाढवा स्त्रीची शान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. तिच्याच पोटी शूरवीर आले, जगाचे त्यांनी रक्षण केले. कोणाच्या पोटी? जिजाबाई नसत्या तर शिवाजी महाराज घडवण्यात आले नसते. पण जिजाबाईनं काय केलं? आपल्या गर्भावर चांगले संस्कार टाकले बघा, चांगले विचार टाकले. अहो, साधू संतांच्या गोष्टी सांगितल्या, म्हणून शिवाजी महाराज जन्माला आले. म्हणून तर म्हटलं, तिच्याच पोटी मोठे मोठे सरदार आहो झाले किती ठार, जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार. तलवार शिवाजीची आई भवानीच देणं, रक्त पिऊन वैऱ्याचे त्याने मिळविले तान. मोठ्या जनतेवर होणारे थांबविले अत्याचार, जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार. मोठे मोठे सरदार आहो झाले किती ठार, जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार. त्या आई भवानीची कृपा होती शिवावर, हात मायेचा फिरविला शिवाच्या पाठीवर. नाव ऐकता शिवबाचे वैरी कापले थरथर, जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार. मोठे मोठे सरदार आहो झाले किती ठार, जेव्हा निघाली मर्दानी शिवरायाची तलवार.
म्हणून म्हटलेलं आहे तिच्याच म्हणून म्हटलेलं आहे, तिच्याच पोटी शूरवीर आले, जगाचे त्यांनी रक्षण केले. तुम्हा आम्हाला आहे हो तिची जाण, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. वाढवा वाढवा स्त्रीची शान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. ज्ञानी असून अज्ञान झाले, मुलीचे प्रमाण कमी हो केले. मला हे म्हणायचं आहे, मुलीच जर कमी झाल्या तर मुलांनी लग्न कोणाशी करा हो, आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, नाही काय. ज्ञानी असून अज्ञान झाले, मुलीचे प्रमाण कमी हो केले. मला ठेवा हो ठेवा देशाचे भान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. वाढवा वाढवा स्त्रीची शान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. मुलींना ज्यांनी जन्म हो दिला, वंदीन त्यांच्या मी चरणाला. मला सांग, मला म्हणायचं आहे, मुलीसारखं जगामध्ये भाग्यवान कोणी नाही बरं का. मुलीसारखं जगामध्ये भाग्यवान कोणीच नाही. मुलींना ज्यांनी जन्म हो दिला, वंदीन त्यांच्या मी चरणाला. मला आहे हो देशाचा अभिमान, मला आहे हो देशाचा अभिमान. नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. वाढवा वाढवा स्त्रीची शान, नका घेऊ हो गर्भात तिचा प्राण. म्हणून म्हटलं मुलीसारखं जगामध्ये भाग्यवान कोणीच नाही, म्हणून मुलगीच भाग्यवान आहे. म्हणून तर म्हटलं, बेटिया भाग्यवान होती है, ओ बेटिया भाग्यवान होती है. मम्मी की जान, पापा की शान, लक्ष्मी समान होती है, है, है. बेटिया भाग्यवान होती है, ओ बेटिया भाग्यवान होती है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.